पण कशासाठी आला तिथं?
PM Shri Savitribai Phule शाळा क्रमांक 9, मंटाळे नगर, लातूर. या शाळेचे आमचे विद्यार्थी आम्ही म्हणजे पाल्य घातलेले आहे. आमच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये त्या हेतूनं आम्ही आयुक्तांना, पुन्हा आयुक्तांना, आयुक्त साहेब, आयुक्त महोदय मॅडमला व उपायुक्त यांना निवेदन दिलेलं आहे. आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन देखील केलेले आहे. त्या अनुषंगानुसार त्याच्यावर कुठलाच निर्णय यांनी घेतलेला नाही. शिक्षणाधिकारी मॅडमला तसेच स्थानिक आमदारांना सर्वांना आम्ही पत्र दिलेले आहे. परंतु शिंदे सर हे शैक्षणिक शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये त्यांनी चांगलं नाव केलेलं आहे. PM Shri शाळा म्हणून क्रमांक शाळा 9ला बहुमान मिळाला आहे आणि त्यामुळे असं चांगल्या मुख्याध्यापकाची बदली होणे म्हणजे मुख्याध्यापकावर अन्याय आहे आणि पालकावर व आणि पाल्यावर बी अन्याय आहे. तर ते अन्याय होऊ नये त्यासाठी आम्ही महानगरपालिका समोर आंदोलन छेडलेलं आहे. आणि ह्याच्यापेक्षा निर्णय मॅडम योग्य निर्णय द्यावा, नाहीतर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल.
आला की आमच्या लेकराचं शिक्षण खूप चांगलं होणार आहे. माझ्या मुलीला सहावीपासून घातलंय ते. 2 वर्ष तिची काही प्रगती झाली नाही. गेल्या वर्षी शिंदे सर आले, त्यापासून तिची प्रगती खूप झालेली आहे. शिक्षणात बदल झाला आहे मुलीच्या माझ्या. माझी 3 मुलं शिकतात. मग तिथं जर शिक्षक जर चांगला नसला, मूळच अध्यापक जर चांगला नसला तर मग मुले कशी होणार? सांगा बरं. मुलांचं शिक्षण आम्ही वाटून होऊ म्हणून घातलं, कारण जातील म्हणूनच घातले. शाळेचं नाव होतं म्हणून घातले.
कोणती शाळा आहे?
9 नंबर शाळा, सावित्रीबाई फुले.
PM Shri शाळा सावित्रीबाई फुले, महानगरपालिका शाळा क्रमांक 9 चे विद्यार्थिनीचे मी पालक आहे आणि आमची समस्या एवढीच आहे की शिंदे सरांची बदली तात्काळ रद्द करून त्यांना पूर्वपदावर रुजू करावं. आमची एवढीच मागणी आहे. आमचे पालक आणि विद्यार्थ्यातर्फे आमची एवढी मागणी आहे. आणि आयुक्त मॅडमनी आम्हाला 2-3 दिवसात निर्णय देतो म्हणले होते. आता एक महिना झाला आम्ही मॅडमकडे येतोय, पण काहीच आम्हाला म्हणजे त्यांचा काही रिस्पॉन्स भेटला नाही, म्हणून आम्ही हे आंदोलन केलं आहे. तरी आमची मागणी पूर्ण करावी, सरांना तात्काळ त्यांच्या पदावर रुजू करावं, एवढी आमची पालक वर्गातर्फे मागणी आहे.
कोणती शाळा?
शाळा क्रमांक 9, महानगरपालिका सावित्रीबाई फुले.